एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ही मॅच ही एशिया कपची मॅच होती. ते काय भारताने आणि पाकिस्तानबरोबर आयोजित केलेले ते सामने नव्हते. उगाच दिश लोकांची दिशाभूल करायची, आंतरराष्ट्रीय स्तरावर हे चालत नाही. ज्या मॅचेस ठरलेल्या असतात आशियन कंट्रीमध्ये त्या त्यांच्या नियमानुसार व्हायलाच लागतात. त्याच्यामुळे त्याचं काहीतरी राजकारण करायचं आणि त्याच्यावर काहीतरी वा वेडंवाकडं बडबडत राहायचं याला काही अर्थ नसतो. यांची खरी तर डोकी तपासण्याची वेळ आलेली आहे. स्वतः पराभव पचवण्याची ताकद नाही आणि मग कुठल्याही विषयावर राजकारण करायचं हे अत्यंत चुकीचं आहे. कालच पाकिस्तानला आपल्या भारतीय संघाने धूळ चाकलेली आहे, त्याचा सार्थ अभिमान हा आम्हाला सगळ्यांना आहे आणि तो अभिमान असलाच पाहिजे. आम्ही स्वतःहून कधी सामने आयोजित केलेले नाही आहेत. ज्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर सामने होतात त्याला त्याच्यामध्ये कुठल्याही देशाला भाग घेण्याची संधी असते आणि ते आयोजकांनी ठरवायचं असतं. त्याच्यामुळे विनाकारण ह्याच्यामध्ये राजकारण करण्याचा कोणी प्रयत्न करू नये.